नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये ई KYC करणे आता अनिवार्य झाले आहे. मित्रांनो, तुम्हाला ही अपडेट मिळालीच असेल आणि ज्यांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आतापर्यंत अपडेट नसेल मिळाली मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, हे बघा, मागील पंधरा दिवसापासून लाडकी बहीण योजनेची ई KYC करणे सगळ्यांना अनिवार्य झालेले आहे आणि ती कंप्लीट करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि याची वैधता तुम्हाला जर माहीत नसेल मित्रांनो, तर तुम्हाला लगेच मी सांगून देतो. पुढील दोन महिन्यामध्ये, म्हणजे आता त्यातले पंधरा दिवस मित्रांनो कमी झालेले आहेत ऑलरेडी. आता पुढील दोन महिन्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर ती ई KYC करणे गरजेचं आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही त्यानंतरही सुद्धा E-Kyc केली नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा मिळणारा हप्ता बंद होऊ शकतो, लाभार्थ्यांना तो लाभ मिळणार नाही मित्रांनो, तो रद्द होऊ शकतो. तर काळजीपूर्वक तुम्ही सगळ्यात अगोदर ई ई KYC करून घ्या. आतापर्यंत ज्यांना ज्यांना E-Kyc करण्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागतात, कोणती स्टेप आहे मित्रांनो, काहीच माहीत नाही. आता मित्रांनो, साधारणतः सर्वजण काय करतात, महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन E-Kyc करतात. पण मित्रांनो, तिथे ई KYC करण्यासाठी शंभर ते दीडशे रुपये, दोनशे रुपये त्यांच्या हिशोबाने मागील तेवढे पैसे आपल्याला द्यावे लागतात. पण मित्रांनो, आज आपण याच व्हिडिओमध्ये घरगुती आपण आपल्या मोबाईलवरती सुद्धा E-Kyc करू शकतो मित्रांनो, आणि तीही आपल्या घर बसल्या फुकटमध्ये, फ्रीमध्ये. आणि मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला कोणताही एक रुपयासुद्धा देण्याची गरज नाही. तर मित्रांनो, लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आपले स्वागत आहे Arvind Agro Tech मध्ये, शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल. मित्रांनो, आपण यासोबतच आपण शेतीविषयी, योजनेविषयी सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला अपडेट पुरवत असतो मित्रांनो, आणि हेच आपले काम आहे. मित्रांनो, हे बघा, E-Kyc करण्यासाठी तुम्हाला कोणती स्टेप करायची किंवा कोणते कागदपत्र लागतात लगेचच जाणून घ्या. मित्रांनो, तुमच्याकडे अँड्रॉइड फोन आहे तुमचा, तुमच्याकडे व्यतिरिक्त कोणताही फोन नसला तरी चालतंय, एखादा ॲपल वगैरे तुम्हाला लागणार नाही. तुमचा जवळचा जो अँड्रॉइड फोन आहे मित्रांनो, अँड्रॉइड फोनमध्ये तुम्ही ब्राउझरमध्ये जाऊन आपल्या लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल साईट ओपन करा. ऑफिशियल साईट ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला असं एक चौकोनी बॅनर दिसतं, त्याच्यामध्ये दिलेलं असतं की लाडकी बहिणी लाडकी बहीण योजना E-Kyc. मित्रांनो, त्याच्यावरती सहज टॅप करून टाका. त्याला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तिथे तुम्हाला डिटेल्स भरण्यासाठी एक रकाना येईल मित्रांनो. तो रकाना आल्याच्या नंतर तिथे तुम्ही तुमचे आधार कार्ड आणि व्यतिरिक्त ज्या काही तुम्हाला डिटेल्स मागितले असतील मित्रांनो, त्या ठिकाणी दोन तीन प्रकारचे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावे लागतात. त्याच्यामध्ये मित्रांनो, उत्पन्न प्रमाणपत्र असेल, तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल मित्रांनो, व्यतिरिक्त जे काही डॉक्युमेंट तुम्हाला रिक्वायरमेंट केलं आहे मित्रांनो, ते डॉक्युमेंट तिथे अपलोड करा. अपलोड केल्याच्यानंतर मित्रांनो, सबमिटचं ऑप्शन मिळेल तुम्हाला खाली, तिथे जाऊन तुम्ही सबमिट करा. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये एक ऑप्शन असतं, म्हणजे त्यांचे काही नियम असतात, ते नियम तर तुम्ही सबमिट केल्याच्या नंतर त्यांचे जे काही नियम असतात मित्रांनो, त्या लिस्टप्रमाणे तुम्हाला त्यांचे ते नियम दाखवेल आणि खाली तुम्हाला एक छोटासा बॉक्स मिळेल, त्याच्यामध्ये फक्त क्लिक करायचं, टिक होऊन जाईल मित्रांनो. कारण ते टिक केल्याशिवाय मित्रांनो पुढं प्रोसेस होणार नाही, कारण ते नियम त्यांचे आपल्याला फॉलो करावे लागतात, त्यांचे नियम आपल्याला पाळावे लागतात, त्याच वेळेस तुम्हाला ते पुढं लोटतात. तर मित्रांनो, ते सगळं दिल्याच्या नंतर तुमचा आधार क्रमांक टाकायचा मित्रांनो. सगळ्यात अगोदर म्हणजे तुमचा आधार क्रमांक टाकायचा. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे आणि त्या ठिकाणी मित्रांनो तोच नंबर प्रविष्ट करायचा जो तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे. व्यतिरिक्त कोणताही मोबाईल नंबर प्रविष्ट करू नका, अन्यथा तुमच्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी जाणार नाही. तर आधार लिंक मोबाईल नंबर मित्रांनो तिथे टाकला, तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी मित्रांनो तिथे टाकायचा आणि खाली लगेच नेक्स्टवर क्लिक करायचं. नेक्स्ट किंवा कंटिन्यू किंवा सबमिट काहीतरी ऑप्शन तुमच्याकडे मिळेल मित्रांनो, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं.
क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तिथे जे काही तुमची प्रोसेस होती मित्रांनो ती सगळी तुम्ही कंप्लीट केली. आता त्याच्यानंतर तुम्हाला काही सेकंदामध्येच तुमची ई KYC complete झाल्याचा या ठिकाणी मेसेज येईल मित्रांनो आणि त्या ठिकाणी तुम्हाला खात्री करण्यासाठी अजून एकदा सबमिट नावाचे ऑप्शन मिळेल. त्याआधी मित्रांनो पूर्ण आपण चेक करून घ्यायचं तुम्ही जी डिटेल भरलेली आहे त्या ठिकाणी ती डिटेल व्यवस्थितरित्या भरलेली आहे का, तुम्हाला जे डॉक्युमेंट रिक्वायरमेंट केले आहे ते डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले आहेत का. मित्रांनो ही सगळी खात्री करून घेतल्याच्या नंतर सबमिटवर क्लिक करायचं मित्रांनो, तुमची ई KYC घरी बसल्या कंप्लीट. मित्रांनो कोणताही एक रुपया न देता तुमची ई KYC या ठिकाणी घरीच कंप्लीट होणार. मित्रांनो आता तुम्ही म्हणत असाल ही सगळी सोपी प्रोसेस आहे, पण मित्रांनो थोडेसे अवघड सुद्धा असू शकते, कारण आपल्या एरियामध्ये जर नेटवर्क प्रॉब्लेम असेल तर ई KYC करून सुद्धा कधी कधी तुमचे नाव उपलब्ध होत नाही. त्यामुळे मित्रांनो अशा ठिकाणी जाऊन E-Kyc करा ज्या ठिकाणी तुमच्या मोबाईलला फुल नेटवर्क असेल किंवा मित्रांनो फीज त्या ठिकाणी स्पीड तुम्हाला चांगली मिळेल. अशा ठिकाणी जाऊन मित्रांनो तुम्ही लाडकी बहीण योजनेची E-Kyc करून घ्या.